नमस्कार, Prajaseva Newsमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. सोलापूर महानगरपालिका रणधुमाळी 2026 सुरू आहे. या निवडणुकीमध्ये अतिशय चुरशीने निवडणूक होत असल्यामुळे 8 वर्षातून ही निवडणूक 2017 नंतर लागली आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे सोलापूर जिल्ह्याचेच नव्हे राज्याचं लक्ष लागलं आहे. 16 तारखेला विजयाचा गुलाल कोण उधळणार हेही मतदारांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. 16 तारखेला ते दिसेलच. तत्पूर्वी या सोलापूर शहरामध्ये प्रत्येक उमेदवार, प्रत्येक पक्षाचा उमेदवार हा विजयासाठी जंग जंग पछाडताना दिसतोय. आज आपण प्रभाग क्रमांक 10 ब मधील तरुण तडफदार सुशिक्षित अभ्यासू उमेदवार प्रीती देवकते आपल्याशी जोडल्या गेल्यात आणि त्यांच्याशी आपण थेट संवाद रणधुमाळी 2026 महानगरपालिका या माध्यमातून आपण त्यांना पहिलाच प्रश्न विचारूयात की आपण थोडक्यात आपला परिचय करून द्यावा. मी धरतो.
नमस्कार, मी प्रीती देवकते. माझं इंजिनिअरिंग कॉम्प्युटर सायन्समधून झालेलं आहे आणि माझं MSWही झालेलं आहे. सो म्हणजे समाजकार्यात मी डिग्री प्राप्त केलेली आहे. आणि लहानपणापासूनच म्हणजे माझी आई वीणाताई देवकते हे राजकारणात होतेच, त्यामुळं मला समाजकार्याची खूप आवड होती. त्यामुळं मी इंजिनिअरिंग केलेलं असताना देखील म्हणजे मला समाजकार्यात आवड असल्याने मी MSW केले आणि सध्याही मी समाजकार्यातच म्हणजे जास्त अग्रेसिव्ह आहे. आणि महिलांच्या बाबतीत असो, मुलींच्या बाबतीत असो किंवा यूथमध्ये म्हणजे युवांमध्ये, तर मी माझं काम चालूच असते आणि महिलांना जास्तीत जास्त रोजगार कसं मिळेल ह्याच्याकडे माझा नेहमी कल जास्त असतो. प्रयत्नशील असते की आपल्या महिलांना काहीतरी माझ्या माध्यमातून मी करावं अशी इच्छा आहे. आणि ज्या काही आज मुली आहेत, तर आपण चांगल्या वाईट गोष्टी आज ऐकतोय, पोक्सो असू देत, रेपचे केसेस असू देत, तर मला असं वाटतं की आपल्या मुली त्या घटनेला सामोरं न जाता आपण त्यांना एवढे सक्षम बनवूया की ती घटना कधी घडूच नये किंवा ती घटना घडायच्या अगोदर त्यांना काय काय काळजी घ्यावी लागते आणि त्यांनी काय काय करायला पाहिजे, ह्या माध्यमातून मी प्रशिक्षण देत असते आणि त्यांना नेहमी वारंवार संवाद साधत असते युवकांमध्ये, युवतीमध्ये. तर माझं काम असं चाललेलं असतं.
अगदी बरोबर आहे. या समाजातील, शहरातील, प्रभागातील युवती म्हणजे तरुणी ह्या सुरक्षित झाल्या पाहिजेत, सुरक्षित व्हाव्या यासाठी आपला नेहमीच प्रयत्न आहे हे आपण सांगितलं आहे. या निमित्ताने आपण या समाजकार्यामध्ये किती वर्षापासून कार्यरत आहात?
आता मी समाजकार्य म्हणजे लहानपणापासूनच आई राजकारणात असल्यामुळे म्हणल्यानंतर मला जसं काही कळतंय तेव्हापासून तर मी समाजकार्य करतेच. पण मला राजकारण हे आईमुळेच प्राप्त झालेलं आहे. समाजकार्यात खूप आवड होती, पण ते मम्मींच्याच ह्याच्यामुळे, त्यांच्याच ह्याच्यामुळे मला आज तिकीटही त्यांच्या म्हणजे मुळेच मिळालेलं आहे. ह्याचं सगळं श्रेय माझ्या आईवडिलांना जातं, जे काय आज राजकारणात आहे किंवा समाजकार्यात देखील मी काय करते आहे, तर त्यांच्या म्हणजे त्यांचा आदर्श मी डोळ्यासमोर नेहमीच ठेवते. ते बोलतात की आपण राजकारण फक्त न करता लोकांसाठी आपल्याला सेवा करायची आहे, आपल्याला नाव कमवायचं नाही आहे, पैसा कमवायचा नाही आहे, फक्त आपल्याला लोकांना काय मदत करता येईल किंवा लोकांसाठी आपण काय काम करू शकतो एवढंच आपण कधीही पहिलं ध्येय आपलं ठेवलं पाहिजे. यामुळे मी समाजकार्यात अग्रेसिव्ह आहे.
आपण या प्रभाग 10 ब मधून आपल्याला उमेदवारी मिळाली, काँग्रेस राष्ट्रीय पक्ष आणि या पक्षाच्या तरुण तडफदार खासदार आहेत आपल्या प्रणितीताई शिंदे यांचं काम किंवा यांचं जी धडपड आहे याकडे आपण कसं बघता?
आज मी राजकारणात उतरण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे फक्त आणि फक्त प्रणितीताई शिंदे. कारण मी समाजकार्य करते. समाजकार्य करताना मला काही गोष्टीत अडथळा आला किंवा काही गोष्टी सामोरे जाव्या लागल्या, ह्याचं एकमेव कारण आहे की म्हणून मी राजकारणात उतरले आणि ताईंचा आदर्श ठेवूनच मी राजकारणात काँग्रेस ह्या पक्षात उतरलेली आहे. आणि ताई जसे सगळ्यांसाठी जनसेवा ही करतात, तर तसंच माझाही ध्येय आहे की मी लोकांसाठी उपयोगी यावी. कारण ताई कधीच स्वतःचा स्वार्थ साध्य केला नाही किंवा स्वतःच्या स्वार्थाबद्दल कधी विचार केला नाही. त्यांनी त्यांचा दिवस रात्र सगळं हे जनतेसाठीच त्यांनी अर्पण केलेलं आहे. तर त्यासाठी माझीही इच्छा आहे की मीही तसं काही करू शकेन अशी नेहमीच माझं प्रयत्न असणार आहे. आणि ताई जसे कामं करतात म्हणजे न काही विचार करता फक्त आपण जनतेसाठी काम केलं पाहिजे, तर माझंही तोच आहे. ताईंचा आदर्श ठेवूनच मी ह्या गोष्टी करते.
कोणताही आजपर्यंत स्वार्थ न बघता ज्या प्रकारे प्रणितीताई शिंदे काम करतात तोच आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून आणि आपण जे सांगितलं आई वडील हे तुम्ही आदर्श मानता आणि मानलंच पाहिजे. तुमच्या मातोश्री वीणाताई देवकते यांनी या माध्यमातून प्रभागासाठी आजवर जे जे काही काम केलेलं आहे ते आपल्या डोळ्यासमोर आहेच, ते आपण या ठिकाणी सांगू शकता.
आज म्हणजे वीणाताई देवकते हे माझ्या आई, ज्या वेळेस मी 3-4 म्हणजे 2 वर्षाची होते तेव्हापासून त्यांनी ह्या राजकारणात लढत आहेत. तर त्यांचा संघर्ष मी खूप बघितला आहे. त्यांना असंख्य संकट आलेले आहेत यामध्ये, तर ते सगळे त्यांनी पार करत इथंपर्यंत पोचलेले आहेत. इवन आम्ही म्हणजे मी एक विडी कामगारचीच मुलगी आहे. माझी मम्मी विडीच करायची अगोदर, त्यामुळं आम्ही सगळ्या संघर्षातून किंवा सगळ्या ज्या काही अडचणी आज आमच्या भागात दिसतात किंवा बघितले जातात हे मी प्रत्यक्ष मीही स्वतः अनुभवलेले आहेत. त्यामुळंच मी जास्त म्हणजे माझी इच्छा आहे की आपल्या तिथल्या लोकांसाठी मी काहीतरी करण्याची जिद्द तिथूनच मला आलेली आहे. तर आईंनी काय काय केलं जर हे जर मला प्रश्न तुम्ही विचारलात तर माझ्या आईंनी तिथं फक्त घरकुल, फक्त घरं होती, तिथं कुठलीच सोयी सुविधा नव्हते, कुठलेच घरं म्हणजे पाईपलाईन नव्हते पाण्याचे, लाईट नव्हते, कुठल्याच गोष्टी नव्हते, ड्रेनेजचं कामही नव्हतं.
तर अगोदर म्हणजे फक्त घरं होती, तर ते घरं असे होते की आज आपण नवीन घरकुल पण मी म्हणते की खूप चांगल्या प्रकारे त्यांनी केलेले असतील. हे इतक्यापेक्षा बिकट परिस्थिती त्यावेळेस होती, म्हणजे ज्यावेळेस माझी आई तिथं काम करत होते पक्षाच्या माध्यमातून असो किंवा समाजकार्याच्या माध्यमातून, तर त्यांनी तिथं म्हणजे पाऊस पडल्यानंतर तर ते सांगायचे की गुडघ्यापर्यंत त्यांना म्हणजे चिखल पाय पाय तेवढ्या आत जायचे, त्यांचे जोडवे जायचे किती जणांचे तरी.
पाणी
तर तिथं तेवढं सगळं त्यांनी संघर्ष भोगलेला आहे. पाण्याची सोय नव्हती, खूप काही संकटातून त्यांनी म्हणजे तिथले सगळ्यांना माहिती आहे, गॅस कोणाच्या घरात नव्हते, गॅस मिळवण्या म्हणजे त्यांच्या चूल पेटवण्यापासूनचं प्रयत्न माझ्या आईंचं आहे तिथं आतबार. आज तुम्ही जरी घरकुलमध्ये जाऊन कोणाला जरी विचारलात, घरकुल गॅसचे कनेक्शन कितीतरी असे असंख्य आहेत की न मोजण्यासारखे, की त्यांनी त्यांच्या माध्यमातून घरापर्यंत गॅस पोचवलेला आहे. कितीतरी महिलांना त्यांनी म्हणजे महिलांपर्यंतचे जे गव्हर्नमेंटचे स्कीम असतात, निराधार असो किंवा कुठले महिलांना म्हणजे बाकीचे जे काही आहेत तर ते योजना त्यांच्यापर्यंत त्यांनी पोचवलेल्या आहेत.
योजना.
आणि पुरुषांच्या बाबतीत म्हणाला तर त्यांनी म्हणजे त्यांना ज्या अडचणी येतात किंवा त्यांनी म्हणायचे की नाही ताई आपल्याला इथं इथं काम आहे, आपलं लाईट नाही आहे, तर ताई म्हणजे आई माझ्या सगळ्यांच्या माध्यमातून शिंदेसाहेबांच्या मदतीने आणि उज्ज्वलाताईंच्या मदतीने त्यांनी आज आपल्याकडे तिथे पाणी, रस्ता, ड्रेनेज हे फक्त आणि फक्त काँग्रेसच्याच मुळे आमच्या प्रभागात विकास झालेला आहे. पाण्याचे पाईपलाईन, लाईटची सोय सगळंच आपण काँग्रेसच्याच माध्यमातून आज आमच्या प्रभागात झालेलं आहे.
एकच आपल्याला एक दुसरा प्रश्न या निमित्ताने आहे. आपल्या प्रभागामध्ये एक मोठी विहीर आहे आणि त्या विहिरीमध्ये अनेक गणपती मंडळ विसर्जन करून त्या विहिरीतलं पाणी दूषित झाल्यानंतर ते शुद्धीकरण करण्यासाठी त्या ठिकाणी काय काम त्या माध्यमातून झालेलं आहे?
हो. सध्या तरी म्हणावं तसं तरी काम झालेलं नाही आहे, पण आमचं विजन असेल की नक्कीच आम्ही निवडून आल्यानंतर तिथली सोय करूया, कारण गैरसोय हे खूप झालेले आहेत तिथं, काय खूप जण आत्महत्या देखील केलेल्या आहेत. त्यामुळं नक्कीच आमचं पुढचं विजन पहिले फक्त लक्ष असेल की तिथली आपण काय नियोजन करू शकतो जेणेकरून ह्या म्हणजे आपल्या नागरिकांना गैरसोय होऊ नये किंवा कोण चुकीच्या माध्यमातून तिथे जाऊन आत्महत्या किंवा त्यात विहिरीत उडी मारू नये असं. आणि गणपती म्हणून म्हणता तर तिथं पाणी म्हणजे प्रत्येकजण पूर्ण घरकुलमध्ये येऊन विसर्जन करतात, तर त्याचा आपण व्यवस्थित सगळ्यांच्या माध्यमातून एकजुटीने येऊन तर त्याचा आपण काय विल्हेवाट करू शकतो किंवा आपण दुसरा अजून पर्याय आपल्यासाठी आपण काय करू शकतो आणि तिथलं पाणी चांगल्या म्हणजे उपयोगात कसं येईल याचा आपण विचार करूयात असं मला वाटतं. आणि सगळ्यांच्या विचारानेच आपण ते करूयात.
निश्चितपणे आपण बोलताना एक उल्लेख केला की विडी कामगाराची मुलगी, एक विडी कामगार समस्या काय असतात हे आपण जवळून पाहिल्यात. मग याच विडी कामगारांसाठी आपल्यासमोर एक कोणतं व्हिजन असेल की त्यांना कसा रोजगार वाढेल वगैरे?
माझं विजन एवढंच आहे की विडी कामगार आजपर्यंत खूप प्रयत्नांनी आलेले आहेत. माझी आई ही त्यातलीच एक आहे आणि पहिला त्यांना आठवडा पगार मिळायचा तर तो खूप चांगला पर्याय होता, पण ते न होता आज महिन्यावरती जे गेलेलं आहे त्याच्यासाठी खूप अडचणी त्यांना सामोरे जावे लागतात. त्यांना कसं आठवड्यात मिळालं की त्यांनी आठवड्यातले म्हणजे त्यांचे काही गरजा असतील, प्रत्येकांचे काही सोयी असतात त्यांच्या, ते प्रत्येका ज्या ज्या घरचं त्यांचं त्यांचं वेगळे गोष्टींनी असतात, तर त्यांच्या ते गरजा भागले जायचे. आज महिन्यावरती गेलेल्या असल्यामुळे त्यांच्या गरजा त्या पगारावर म्हणजे त्यांच्या महिन्याच्या पैशावरती डिपेंड राहतं की कसं करायचं, काय करायचं, आपल्याला धान्य संपलं असेल तर आपण काय करायचं. तर ह्या गोष्टी खूप सामोरे जातात. आणि त्यांच्या मुलांना जर काही शिक्षण किंवा शिक्षणात काहीतरी पुढे जाऊन काय करायचं असेल तर ते अडलेलं असतंय. का तर आता आठवडा असायचं तर तो पैसा तिथल्या तिथं आठवड्याभरापुरती ते वापरायचे, पण आता महिन्याचा असल्यामुळे त्यांना कुठून तरी उसने आणावे लागतात किंवा कुठेतरी कर्ज काढून आणावे लागतात. मग ते पैसे आल्यानंतर ह्यांना फक्त कर्जच फेडायला त्यांना ते पैसे जात आहेत आता सध्या. त्यामुळे त्यांना प्रगती करण्यासारखं तुम्ही कुठे मार्गच ठेवलेला नाही असं मला वाटतंय. त्यामुळं मी माझं विजन एवढंच असेल की मला निवडून आल्यानंतर मी पहिल्या तर माझ्या महिलांसाठी आणि मुलींसाठी, युवकांसाठी रोजगार कुठे दुसरं ऑप्शन मिळत असेल तर पहिलं माझं विजन तेच असेल की मी त्यांच्यासाठी दुसरं उत्पन्नाचं साधन म्हणूया किंवा रोजगाराचं साधन निर्माण करून देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
निश्चितपणे प्रभाग क्रमांक आपला 10 आहे आणि या प्रभाग 10मध्ये तुम्ही आता प्रचाराचे 5-7 दिवस झालेले आहेत. होम टू होम प्रचार करत असताना विडी कामगार असू दे किंवा शिक्षण घेतलेले तरुण तरुणी किंवा इतर नागरिक यांनी आपल्याला कोणकोणत्या समस्या प्रामुख्याने दिसून आल्या होत्या?
आज म्हणावं तसं आमच्या प्रभागात तेवढे सोयीसुविधा नाही आहेत, काहीच मोजक्याच ठिकाणी सर्व सोयीसुविधा दिसतात ते पण अपुरेच राहिलेले आहेत. मग आम्ही प्रत्येक डोर टू डोर गेल्यानंतर ते त्यांची समस्या सांगतात. एकच एवढंच येतंय की प्रत्येकजण येतो, बोलतो, पण करत तरी काही नाही आहे. मत मागायला प्रत्येकजण येतात पण कामं काहीच करत नाही आहेत. आणि आत्तापर्यंत जेवढे काही आहेत ते सगळे म्हणजे असं मला कोणाला आरोप किंवा कोणाला काही दोषी ठरवायचं नाही आहे किंवा काही बोलायचं नाही आहे, पण ते प्रत्येकाने मोठ्या घराण्यात असू देत किंवा त्यांच्या त्यांच्या राहणीमान त्यांचं आहेत, पण आम्ही जे संघर्ष करतो किंवा आम्ही त्याच प्रभागात राहतो किंवा विडी कामगारची मुलगी आहे, ज्या ज्या संकटांना सामोरं गेलेलं आहे, असं मला नाही वाटत की आतापर्यंत जे निवडून आलेले आहेत त्यांनी त्या समस्यांना सामोरे गेले असतील, म्हणून कदाचित त्यांनी ते प्रश्न सोडवले नसतील असं मला वाटतंय. त्यामुळं मला एक म्हणजे माझं एक विजनच आहे आता की तुम्ही पैशाला बळी न पडता किंवा कुठल्या पैशाच्या आशाला न पडता तुम्ही एक मतदान मला करा आणि 5 वर्षासाठी माझ्याकडून काम करून घ्या, एवढं एकच मी सांगू शकते.
कारण मी कामगाराची मुलगी आहे, त्यामुळं पैशात तरी मला म्हणजे मी नाही तिथं हे करू शकत. तर मी प्रामाणिकपणे काम करेन. एक मत तुम्ही द्या, 5 वर्ष माझ्याकडून काम करून घ्या आणि मी समाजासाठीच लढत आहे, समाजकार्य करण्यासाठीच माझं अख्खं म्हणजे घरदार म्हणा किंवा माझे आई वडील भाऊ, माझे मिस्टरही इवन त्यांनी माझ्यासोबत एवढे सपोर्टिव्ह आहेत की त्यांनी म्हणतात की नाही, आपण तुम्हाला म्हणजे त्या गोष्टीकडेच आपल्याला सगळ्यांना कल आहे आणि आपण त्याच गोष्टीला पुढे जाऊयात. देवाने आपल्याला सगळं काही दिलेलं आहे, त्यामुळं आमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने म्हणा तो आम्ही चांगला आहे. त्यामुळं मला जनतेची सेवा करण्याची मला एक संधी द्यावी अशी विनंती करते.
तर आता एक प्रश्न, आपण एक उच्च शिक्षण BEचे घेतलेलं आहे आणि राजकारणाकडे बघण्याचा तरुणांचा दृष्टिकोन बदलत असताना आपण एवढं उच्च शिक्षण घेऊन राजकारणामध्ये पहिलं पाऊल म्हणजे ही उमेदवारी घेतल्यानंतर याकडे आपण कसं बघता?
मी तरी सकारात्मक दृष्टीनेच बघते, कारण मी एक युवक असल्यामुळे मला माहिती आहे की आज राजकारणाकडे सगळ्यांचा बघण्याचा दृष्टिकोन हा चुकीचा झालेला आहे.
बरोबर,
कारण माझ्या मम्मी सौ वीणाताई देवकते हे त्यांच्या वेळेसचं राजकारण आणि आत्ताचं राजकारण जमीन आसमानाचा फरक आहे.
वेगळं आहे,
तेव्हा फक्त लोक मनाने म्हणजे असं विचाराने चालायचे, पैशाला कुठल्याच गोष्टीत त्यांनी बघत नव्हते किंवा कुठल्या आमिषाला बळी पडत नव्हते. हे मला ठासून सांगायचं की कुठल्या आमिषाला बळी न पडता त्यांनी लोकांचे विचार म्हणा किंवा तो उमेदवार किती आपल्याला मदत करेल किंवा आपण त्याच्याकडनं काय काम करून घेऊ शकतो या दृष्टीने त्या काळात बघायचे.
एकदम बरोबर आहे.
पण या काळात फक्त आणि फक्त पैसा बघितला जातो. आज मीही एवढं डोअर टू डोअर केलं, सगळ्या गोष्टी बघते, सगळीकडे बघते, पण मला फक्त एवढंच ऐकायला येतं की आम्हाला किती पैसे देता, आमचे एवढे मत आहेत किंवा आम्हाला एवढं करायचं आहे, तुम्ही आमच्यासाठी काय करता म्हणून आम्ही तुम्हाला मत द्यायचं. एवढं खूप छान प्रकारे त्यांनी म्हणजे समोर येतं. ह्याचं मला एवढंच म्हणायचं आहे की जो मागचा काळ आहे म्हणजे आईंच्या काळातला आणि माझ्या काळातला खूप मोठा फरक जाणवतो. तेव्हा लोक मनाने विचाराने मतं द्यायचे, आता पैसा बघून देतात, व्यक्ती बघून दिलं जात नाही किंवा त्याचा विचार किंवा त्याचे प्रामाणिकपणा, त्यांनी केलेलं काम हे कधीच इथं बघितलं जात नाही आता. तर मला आपल्या युवकांना एवढं एकच सांगायचं आहे की आपण पैशाला कुठल्याच आमिष न करता कुठला व्यक्ती आपल्यासाठी काम करेल किंवा समाजकार्य करेल हे बघून आपण मत द्यावं, एवढी एक विनंती आहे. पैशाला कुठलेच बळी न पडता. आणि आपल्याला पैशाची गरज नाही. आज प्रत्येकाने आपण आपलं आपलं काहीतरी काम करतो, आपण आपल्या प्रामाणिकपणाने किंवा कष्टाने आपण खातो. तर फक्त 1-2 दिवसासाठी तुम्ही इलेक्शनसाठी जे काही पैसे घेता ते घेऊन तुम्ही असं काही एवढं काय करणार आहे की एकदा खायला वगैरे काय देतील किंवा पैसे जे असतील ते, ह्याच्याने एवढं काही फरक पडणार नाही. पण तुमच्या ह्या विचाराने जर प्रामाणिकपणे पैशाचा न विचार करता प्रामाणिक विचाराने जर मला मतदान केलात तर आपण नक्कीच बदल खूप छान प्रकारे घडवूया. आणि ह्याचं मी वचन देते की मी फक्त आणि फक्त समाजासाठी मदत म्हणजे उज्ज्वल करण्यासाठी किंवा आपला प्रभाग उज्ज्वल करण्यासाठीच मी करतीये आणि आपला प्रभाग नक्कीच बदललेला असेल जर तुम्ही मला प्रामाणिकपणे मतदान करा, कुठल्याही आमिष न म्हणजे बळी न पडता, एवढीच विनंती करते.
बळी न पडता. अगदी बरोबर आहे.
लोकशाहीमध्ये मतदार राजा हा फार महत्त्वाचा घटक आहे. लोकशाहीमध्ये मतदार राजाशिवाय कोण विजयी होऊ शकत नाही. परंतु आपण म्हणालात आमिषाला बळी पडू नये, परंतु आजही अनेक मतदार असे आहेत की ते आजही त्यांचे विचार, त्यांची विचारधारा प्रामाणिक आहेत आणि अशा प्रामाणिक मतदारांच्या बळावर आपल्याला विजयाचा आशेचा किरण दिसतोय.
नाही, मी हे नक्कीच सांगते, ज्या बाजूने मी सांगितलं की काही जण आशेला बळी पडतात, तसेच दुसरीही बाजू आहे जे की प्रामाणिकपणे कुठलीही आशा न बाळगता आज जी जनता माझ्या पाठीशी आहे, तर मी खूप स्वतःला म्हणजे अशी नशीबवान समजते की आज मी पैशासाठी किंवा कुठल्या पैसा वाटण्यासाठी आलेले नाही आहे, पण जनता माझ्यासमोर स्वतःहून येतात की ताई तुम्ही आहात, तुमच्या मम्मीचं काम आम्ही बघितलेलं आहे आणि तुमच्या कामासाठी आम्ही आहे. मी आत्तापर्यंत सांगते की माझ्या कुठल्याही कार्यकर्त्याला पैसे दिलेले नाही आहेत किंवा मी कुठलीच वचनं दिले नाहीत. मी फक्त एवढंच म्हणते की तुम्ही मला एक मतदान तुमचं द्या, एक मत करा आणि 5 वर्ष माझ्याकडून पाहिजे म्हणजे तुम्ही काम करून घ्या आपल्या प्रभागासाठी. मी एवढंच बोलते. आणि प्रामाणिक कार्यकर्ते आणि प्रामाणिक जनता ही माझ्या पाठीशीच आहे आणि त्यांच्याच जोरावर मी आज निवडून येणार आहे. आणि 16 तारखेला गुलाल हा माझा निश्चित माझाच आहे. या प्रामाणिकपणाने आणि निस्वार्थपणाने जे कार्य करणार आहे ही जनता माझ्या पाठीशी आणि त्या निस्वार्थ कामाला आणि प्रेमाला ते माझ्यासोबत आहेत, म्हणूनच विजय माझा आहे. म्हणूनच मी आज म्हणजे एवढ्या कॉन्फिडन्सनी का तर राजकारणात उभारले, तर तेवढं एकच कारण आहे की प्रामाणिकपणाही माझ्यासोबत आहेत. प्रामाणिक कार्यकर्ते असू देत, प्रामाणिक जनता, त्यांच्या जोरावरच मी आज निवडून येणार आहे.
अगदी बरोबर आहे. प्रामाणिकपणा जगामध्ये शिल्लक आहे आणि प्रामाणिकपणाचे जे मतदार आहेत त्या मतदारांच्या विश्वासावर आपला विजय होणार हे अगदी आपण आत्मविश्वासपूर्वक सांगितलं आहे. आणि आपली एक या ठिकाणी एक निर्धार केला आपण, ना नावासाठी ना स्वार्थासाठी, माझी उमेदवारी फक्त संपूर्ण प्रभागाच्या विकासासाठी.
प्रभागासाठी. बरोबर आहे.
हे अगदी याकडे आपण या निर्धार आपला कसा आहे याच्या पलीकडे.
हो. हो, मी पहिलेच अगोदरच सांगितलं की मी कुठल्या स्वार्थासाठी काम करत नाही आहे किंवा कुठल्या म्हणजे दुसऱ्या कुठल्या गोष्टीसाठी करत नाही आहे किंवा माझं म्हणजे आमच्या आडनावाचं काहीतरी खानदान आमचं वर यावं ह्यासाठीही मी करत नाही आहे.
हो,
म्हणूनच म्हणलेलं आहे की माझं ब्रीदवाक्य आहे की म्हणजे ह्यामधलं की मी न नावासाठी न स्वार्थासाठी, फक्त आणि फक्त मी जनतेसाठीच काम करणार आहे आणि जनतेचा विकासच करणार आहे. या जोरावरच आपल्याला म्हणजे निवडून यायचं आहे किंवा मी निवडून येईन सगळ्यांच्या पाठिंब्याने.
या सोलापूर महानगरपालिकेकडे तिरंगी चौरंगी अपक्ष फार मोठी चुरशीने निवडणूक होत असताना आपण एक सुशिक्षित आणि अभ्यासू उमेदवार प्रभाग 10मध्ये असल्यामुळे एक शेवटचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा की या महापालिकेवर यावर्षी परिवर्तन होणार का आणि महापालिकेवर कोणाचं सत्ता येईल असं आपल्याला वाटतंय?
माझ्या मतेने मी सांगते की नक्कीच परिवर्तन होणार आहे. कारण मी तुम्हाला सांगितलं की राजकारण हे तेव्हाचं आणि आत्ताचं, आणि आत्ता युवकांचा म्हणजे युवकांचा युग आहे, तर ते प्रत्येक युवकांना वाटत आहे की नाही, आता आपण जे काही 10 वर्षात बघितलेले आहेत, काही पक्ष असतील, नाव नाही घ्यायचंय मला कुठल्या पक्षाचं, पण आपण बघत आलो आहेत विरोधी पक्षावाल्यांचे, तर त्यांनी काय काय केलं आणि आपण त्याला काय काय जुमानलं आणि मीडियावरती त्यांनी चुकीच्या गोष्टी घडूनही त्यांनी पॉझिटिव्हरित्या कसं दाखवलं, या मीडियाचा खूप चांगला उपयोग त्यांनी केला आहे.
विरोधी
पण आम्ही काय आहे काँग्रेस किंवा आता आपल्या काँग्रेसमध्ये काय होतं की आम्ही मीडियाला कमी पडतो आणि आमची बाजू खरी आहे हे दाखवण्यात आम्ही कुठेतरी कमी पडतो असं मला वाटतंय. त्यांच्या गोष्टी खोट्या असतात, त्यांच्या गोष्टी काही त्यांनी चुकीच्या घडलेल्या असेल तरी त्यांनी त्यांची बाजू कशी बरोबर आहे मीडियात त्यांनी बदल करून असो किंवा त्यांच्या काही गोष्टी असो, त्यामुळे युवकांना ते ब्रेनवॉश केलं गेलं एवढ्या 10 वर्षात. तर युवकांना आता कळालेलं आहे, कारण सत्याचा विजय हा नेहमीच होतो, फक्त उशीर लागेल सत्याचा विजय होण्यासाठी. पण एवढं नक्कीच म्हणेन की आज युवकांचा युग आहे हवा, तर त्यांनी नक्कीच विचार करतील, चांगल्या गोष्टींकडे बघतील. जे 10 वर्षात काय झालेलं आहे तर त्याचा बदल आणि परिवर्तन हे तुम्हाला ह्या येत्या आपल्या महापालिकेच्या निवडणुकीत म्हणजेच 16 तारखेला नक्कीच आपल्याला सगळ्यांना दिसून येईल अशी आशा बाळगते मी.
16 तारखेला.
आणि परिवर्तन हे नक्कीच होणार आहे आणि युवक आणि युवकांनी थोडंसं विचार करावा की खरं काय आहे, खोटं काय आहे आणि आपल्याला कोणाच्या मागे पाठिंबा द्यायचा आहे, तर एवढं विचार करूनच ते मतदान यामुळे करतील आणि म्हणूनच परिवर्तन हे यावेळेस नक्कीच घडणार आहे.
आपण एक उच्चशिक्षित खरंच उमेदवार असल्यामुळे सर्व प्रश्नांची आपल्याला जाण आहे आणि आपले काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष राहुलजी गांधी सातत्याने EVMबाबत तक्रार करत आहेत. मग आपल्याला काय वाटतं, EVM मतदान योग्य आहे की पहिल्यासारखं आपलं सिक्क्याचं योग्य आहे?
नाही, मी तरी पहिल्याचं जे आहे तेच जुनं ते सोनं म्हणतो आपण, त्याचप्रमाणे आपल्याला शिक्क्याचं जर मतदान मिळालं तर तिथं योग्य मतदान कोणाचं आहे तो योग्य उमेदवार निवडला जाईल. कारण EVMच्या बाबतीत आपण सगळं बघितलेलं आहे. आजचं युग हे टेक्नॉलॉजीचं आहे. मीही एक BE engineer आहे, त्यामुळं मी हे उत्तर चांगल्याप्रमाणे देऊ शकते की बदल तिथं आपण काहीही करू शकतो.
हां, बरोबर.
आज काही कमी नाही आहे, AI आहे, खूप भारी भारी टेक्नॉलॉजी आहेत जे की आपण काहीही करू शकतो. त्यामुळे EVM machine हे बंद केलंच पाहिजे. जर तुम्हाला जर खरं उमेदवार पाहिजे किंवा खरं जनसेवक जर पाहिजे असेल तर ते शिक्केवाल्याचा जो मतदान अगोदर व्हायचा तर तोच झाला पाहिजे, अशी माझीही खूप इच्छा आहे.
इच्छा आहे.
आणि इवन इथं नाही, आपण अमेरिकेत आपण ज्या वेळेस बघतो तर त्या ठिकाणी त्यांनी त्या पद्धतीने घेतात.
हो, बरोबर.
मग आपण म्हणतो की आपला भारत पुढे गेलाय, आपण आपला भारत पुढे गेलाय असं मला वाटत नाही आहे, कारण उलटा आपण चुकीच्या गोष्टीच्या बाबतीत आपण खाली येतो आहे. उच्च त्यांचे विचार तो आपण चांगले विचार घ्यायला पाहिजे, पण ते सोडतो आपण ज्या चुकीच्या आहेत किंवा जिथं घोटाळा किंवा आपण जे काही गोष्टी ज्यांना जे पाहिजे ते साध्य करू शकतो अशाच गोष्टी आपण आपल्या आज आणलेल्या आहेत.
तर त्यामुळं तुम्ही घेताना पण अमेरिके असू दे, दुसऱ्या देशातले पण असू दे, तिथे मतदार कसं होतं आणि आपल्याकडे कसं होतं एकदा ॲनालिसिस केलं पाहिजे आणि आपल्यात फरक व्हायला पाहिजे असं मीही व्यक्त करते.
अगदी बरोबर आहे, आपण मांडलेला मुद्दा योग्यच आहे. कारण या EVMला विरोध केला पंजाबने सर्वप्रथम आणि पंजाब विधानसभेमध्ये त्या ठिकाणी भाजपला अगदी एका गावामध्ये केवळ एक मत मिळालं.
बरोबर.
साधारणपणे EVMबाबत आपण दिलेलं मत योग्यच आहे आणि परंतु हे सत्ताधारी भाजप गल्लीपासून दिल्लीमध्ये असल्यामुळे तो बदल आता वरून होत नसल्यामुळे तरीसुद्धा आपण आपला विजय या तरुणांच्या युवतींच्या बळावर होणार हे ठासून सांगितलेलं आहे. आणि निश्चितपणे या निवडणुकीकडे राहिले आता 4 दिवस आणि 4-5 दिवसामध्ये आपला प्रभाग आणि राहिलेला जो प्रचार आहे तो शेवटी कशा माध्यमातून सोशल मीडिया किंवा इतर कोणत्या कल्पना, युक्ती, आयडिया वापरून राहिलेला प्रचार पूर्ण करणार आहात?
मला असं वाटतं की मी इथं सांगून माझ्या विरोधकांना ती माझ्यातली जी गोपनीयता आहे मी ते सांगितलं जाईल, त्यामुळं ह्याचं उत्तर देणं मला आत्ता सध्या तरी योग्य.
बरोबर आहे. 16 तारखेला.
हां, 16 तारखेच्या नंतर नक्कीच मी काय काय प्लॅन आखलेलं होतं, काय काय केलं आहे हे नक्कीच मी तुम्हाला 16 तारखेच्या नंतर सांगेन. पण आत्ता ही वेळ नाही आहे की माझं काय प्लॅनिंग चाललं आहे आणि मी काय काय पावलं उचललेले आहेत, तर हे मी नाही सांगू शकत आता.
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे. उच्च शिक्षित असल्यामुळे या प्रश्नाचं गुपित बरोबर ताईंनी ओळखलं. जर या ठिकाणी दुसरे उमेदवार असते तर लगेच त्यांनी सांगून टाकलं असतं, परंतु उच्च शिक्षणाचा फायदा हाच असतो. उच्च शिक्षित उमेदवार जर आपण निवडला तर प्रभागाचा विकास 100% झाल्याशिवाय राहत नसतो आणि हेच आपल्याला या मुलाखतीतून आपल्याला प्रीतीताईंनी दाखवून दिलं आहे. या ठिकाणी Prajaseva News, दादासाहेब नीळ, सोलापूर.